सर, आजपर्यंतचा अनुभव जर आपण बघितला, पाऊस किंवा आपत्ती किंवा पूर परिस्थिती पुणे असेल किंवा महाराष्ट्राला नवीन नाहीये. आतापर्यंतच्या ज्या आपत्ती किंवा अनुभवातनं काही आपण शिकलेलं दिसत नाहीये. म्हणजे एकूणच सगळेच, म्हणजे प्रशासन असेल, सामान्य माणूस असेल किंवा अ, राज्यकर्ते असतील. आज बघतोय आपण की पुण्यामध्ये पुणे एकदम तुंबल्यानंतर त्याच्या बातम्या आल्या, लोकं सफर व्हायला लागली. अचानक एकदम जागे झाले आणि अ, मंत्री असतील, वरिष्ठ अधिकारी असतील, हे एकदम तुम्हाला एकदम फील्डवरती दिसायला लागले. तर हे आधी करता अ, आलं असतं आणि हे सगळं टाळता आलं असतं का?
बरोबर आहे, माझं तेच म्हणणं आहे की याच्यामध्ये काय की नंतर काय होतं की मग अमुक अधिकाऱ्यांनी कमरेभर पाण्यामध्ये जाऊन त्यांनी अमुक केलं, मग त्यांनी तमुक केलं आणि मग स्वतःच त्याच्यामध्ये असं होतं की अरे हा अधिकारी. प्रश्न असा आहे की लोकांना त्रास झाल्यानंतर मग मदत करणं आणि हे त्याला काही अर्थ नाहीये. लोकांना त्रासच होऊ नये, अर्थात लोकांना त्रास होऊ नये आणि प्रतिबंधक उपाय केल्यानंतर तुम्ही लोकांच्या समोर येत नाही आणि तुम्ही काम चांगलं केलं हे कोणाच्या लक्षात नाही, पण तुम्ही कोणाच्या लक्षात यावं आणि तुम्हाला प्रसिद्धी मिळावं म्हणून काम करायचं नसतं.
बरोबर. हं.
लोकांना कमीत कमी त्रास कसा होईल किंवा त्रासच होणार नाही अशा पद्धतीने आपत्तीचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि याच्यासाठी कायमस्वरूपी हे केस आणि कायमस्वरूपी एकच आहे की हे झालं तात्कालिक, कायमस्वरूपी एक आहे की तुमचे विकास आराखडे आता तरी खरं म्हणजे की अशा घटनाच्या मधून जरा थोडंसं जागं होऊन निद्रित अवस्था सोडून की जिथे जिथे ज्या चुका झालेल्या आहेत, जिथे हे नाले बुडवण्यात आलेले आहेत किंवा जिथे तुमच्या पूररेषेमध्ये तुमची रेड लाईन असेल किंवा ब्लू लाईन असेल तिथे बांधकामं झालेली असेल त्याच्यावरती उपाययोजना केले पाहिजे. मला माहिती आहे की मी दोन हजार दहा मध्ये मी आयुक्त असताना सुद्धा असं झालं होतं आणि आम्ही त्यावेळेस हे केलं होतं की हे मला माहिती आहे की कोणी चुका केलेल्या आहेत, काय केलेल्या आहेत, विकास आराखडा कसा चुकीचा झालेला आहे. त्यासाठी मी असं सजेस्ट केलं होतं की एक हायकोर्टाचे रिटायर्ड जज आणि एक senior I S officer retired असतील त्यांची एक आपण कमिटी करूया आणि आपण हे करूया की हे चुका काय काय घडल्यात विकास आराखड्यामध्ये किंवा अंमलबजावणीमध्ये आणि मग त्याच्यावरती आपण प्रयत्न करूया, ना की कुणाला त्याच्यामध्ये शिक्षा देण्यासाठी. लोकांना अधिकाऱ्यांना लगेच वाटतं की असं जर काही कमिटी आली तर आम्हाला शिक्षा होईल म्हणून, आणि पण तसं नव्हतं. अर्थात त्याला खूप विरोध झाला आणि ते स्टँडिंग कमिटीने ते नामंजूर केलं. खरं म्हणजे की पुणेकरांच्या जीवाच्या दृष्टीने त्यांच्या लोकप्रतिनिधींनी खरं तर ते हे केलं पाहिजे, त्यांनी स्वतःहून केलं पाहिजे. पण एक आयुक्त सांगतोय की आपल्याला जो रोग झालेला आहे तो रोग समजण्यासाठी एखादी समिती असावी, त्रयस्थ समिती असावी. आम्ही तर आमची यंत्रणा तर सांगणारच नाही, कारण चुका जे करणार आहेत ते कोण सांगणार आहेत त्याच्यामध्ये की आम्ही या चुका केलेल्या आहेत म्हणून.
बरोबर, बरोबर.
त्या चुका याच्यासाठी की त्याच्यावरती काही उपाय करता येणं शक्य आहे का तांत्रिकदृष्ट्या, आणि नव्याने अशा चुका होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. मला वाटतं की राज्यातलं आणि देशातलं नागरीकरण अजून खूप मोठं व्हायचं आहे. आज जगामध्ये साडेतीन टक्के जमीन ही शहरीकरणाखाली आलेली आहे, पण अजून पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये सहा टक्के ॲडिशनल जमीन येणार आहे, म्हणजे जवळजवळ साडेनऊ टक्के जमीन हे शहराखाली येणार आहे. भारतातले खरं म्हणजे की नागरीकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमीन ही नागरीकरणाखाली येणार आहे. तिथे जर हा विचार आला नाही आणि तिथे अशी बोट चेपीपणे भूमिका घेतली आणि तिथे नगर नियोजन असं फॉल्टी झालं तर मला वाटतं की या देशाला खूप मोठ्या संकटांना शहरामध्ये अशा आपत्तींना तोंड द्यावं लागेल.
सर, दोन हजार एकचा जो विकास आराखडा विकास आराखड्याचा तुम्ही उल्लेख केला, तो जर काही अंशी म्हणजे संपूर्णपणे स्वीकारला असता किंवा थोडे बहुत चेंजेस जे काही तेव्हाचे सत्ताधारी असतील त्यांना विश्वासात घेऊन केलं असतं, तर आजचे पुण्याचे चित्र वेगळं असतं का?
खरं आहे की ज्यावेळेस मी मी तिथे आराखडा नाही, ते मी फॅक्ट फाइंडिंग कमिटी कमिशनचा टाईप असं असं ते होतं की ते ते करावं त्यांनी आणि त्याचा खूप फायदा झाला असता की ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करणं. उदाहरणार्थ एक साधं असं सांगतो की जे नाले असतात त्या नाल्यामध्ये तुमचे चेंबर्स बनवलेले आहेत आणि चेंबरचा साईज खूप मोठा असतो, त्याच्यामुळे नाल्यामध्ये वाहन क्षमता कमी होते आणि पाणी बाहेर पडतं.
हं.
मग याच्यामध्ये ही एक घटना आहे, तर तुम्ही चेंबर दुसरीकडे कुठे बांधू शकता का, किंवा मग तिथे नाला मोठा करू शकता का, किंवा काही ठिकाणी कल्वर्ट्स बांधलेले असतात जे ते पाणी खालून रस्त्याच्या खालून जाण्यासाठी त्याची साईज मोठी करायची असते.
बरोबर. हं, हं.
काही ठिकाणी रस्ते झालेले आहेत नाल्यावरती, मग ते त्याच्याऐवजी तिथे काही दुसरा काही उपाय करता येणं शक्य आहे. काही ठिकाणी नाल्यामध्ये ज्यावेळेस येतात तिथे इमारतीच्या कंपाऊंड झालेले आहेत, त्या कंपाऊंडमुळे तिथे पाणी हे केलेलं आहे. अशा खूप गोष्टी त्याच्यामधून आल्या असतात आणि आज मला वाटतं की असतं आजची जी परिस्थिती झालेली आहे ती दोन गोष्टीमुळे झालेली आहे. एक तर पूररेषेमध्ये बांधकामं आहेत किंवा नाही याची चौकशी करा, म्हणजे की पूररेषा ही मानलीच पाहिजे, पूररेषा ही फार धोकादायक गोष्ट आहे.
हं, हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर तिथे पूररेषा आणि तिथे विसर्ग, पाण्याचा विसर्ग सुरू करण्यापूर्वी त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन नसेल तर त्याच्यामुळे झालं असेल तर मला वाटतं की जरा थोडं सिरियस प्रकरण आहे.
बरोबर.